मित्रांनो, आजकाल आपलं शरीर रोज हजारो टॉक्सिनचा सामना करतं. जंक फूड, पोल्युशन, स्ट्रेस या सगळ्यामुळे बॉडी वीक होते. पण जर मी जर सांगितलं दोन नॅचरल प्रोडक्टने तुम्ही बॉडी डिटॉक्स करून नॅचरली एनर्जेटिक राहू शकता. आज मी तुम्हाला सांगणार आहे सनएजच्या दोन जबरदस्त प्रोडक्टबद्दल, that is aloe vera juice and aloe Triphala DetoxiEdge. दोन्ही प्रोडक्ट हेल्थ आणि ब्युटीसाठी अल्टिमेट आहेत. My name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. तर चला सुरू करूया. मित्रांनो, भारताचा आयुर्वेद शास्त्र चमत्कारिक औषधांनी भरलेला आहे आणि त्यामधील एक चमत्कारिक घटक म्हणजे aloe vera. SunEdge aloe vera juice हा फक्त ॲलोवेराने नाही बनलेला, तर त्यात आहे आवळा, तुलसी आणि अद्रक. हे त्याला आणखी पॉवरफुल बनवतात. तर चला बघूया याचे मुख्य फायदे. सर्वात पहिले ॲलोवेरा. यात बारापेक्षा जास्त विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. हे डायजेशन सुधारतं, ॲसिडिटी, गॅस आणि अल्सरपासून आराम देतं. यामुळे लिव्हर क्लीन राहतं आणि वेट लॉसमध्ये सुद्धा मदत होते. हे हेअरफॉल कमी करतं आणि स्किनला नॅचरल ग्लो देतं. तुलसी. Tulsi is also called as god of Ayurveda. हे स्ट्रेस कमी करते, इम्युनिटी वाढवते आणि रेस्पिरेटरी सिस्टीम स्ट्रॉंग ठेवते. तसंच लिव्हर आणि किडनीची कार्यक्षमता सुधारते. यानंतर अद्रक. अद्रक डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारतं, कोल्ड कफ आणि कोलेस्ट्रॉल कंट्रोल करतं, तसेच तुमचं ब्लड सर्क्युलेशन देखील सुधारतं. यानंतर आवळा. आवळा म्हणजेच आयुर्वेदाचं अमृत. व्हिटॅमिन सी आणि ई ने भरलेला असल्यामुळे तो बॉडी डिटॉक्स करतो, स्किन फ्रेश ठेवतो आणि तुमची आयसाईट देखील सुधारतो. रोज सकाळी thirty M L of aloe vera juice कोमट पाण्यात मिसळून घ्या आणि काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. Better digestion, glowing skin and high energy level. आता बोलूया दुसऱ्या प्रोडक्टबद्दल, that is aloe Triphala DetoxiEdge. मित्रांनो, आपलं daily lifestyle, fast food, chemical based food, late night meals या सगळ्यामुळे बॉडीमध्ये टॉक्झिन जमा होतात. जर हे टॉक्झिन्स बाहेर गेले नाही तर आपले शरीर हळूहळू कमजोर व्हायला लागते. DetoxiEdge हे टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी तयार करण्यात आले आहे. It's a natural Ayurvedic combination of aloe vera and Triphala, जे तुमचं लिव्हर, किडनी आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम साफ ठेवते. So the benefits of DetoxiEdge is help in digestion, boost immunity, detoxify liver and skin आणि बॉडीला हलकं आणि फ्रेश ठेवणे. रोज रात्री जेवणानंतर दोन तासांनी पंधरा ते पंचवीस एम एल DetoxiEdge एक ग्लास पाणी किंवा गरम पाण्यात मिसळून घ्या. फक्त काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. सकाळी पोट साफ होईल, शरीर हलकं वाटेल आणि दिवस एकदम फ्रेश सुरू होईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं शरीर आतून स्वच्छ ठेवायचं असेल, स्किन ग्लो करायची असेल आणि एनर्जी लेवल वाढवायची असतील तर आजच वापरून बघा SunEdge aloe vera juice आणि ॲलो त्रिफळा DetoxiEdge. दोन्ही product hundred percent natural, Ayurvedic आणि केमिकल फ्री आहेत. तुमच्या हेल्थ आणि ब्युटीसाठी परफेक्ट कॉम्बो.
जर हे प्रोडक्ट तुम्हाला हवे असतील तर आत्ताच मला कॉन्टॅक्ट करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, कमेंट करा तुम्हाला या प्रोडक्टबद्दल काय वाटते. Till then, keep learning, keep growing, stay motivated. Wish you health, wealth and happiness. Sayonara.